हाय, तर कसे आहेत तुम्ही? मस्त, मी पण मस्त. तर ना सगळ्या घरातलं काम आवरलेले आहेत आणि आता मी बनवणार आहे ते खारीक आणि खोबऱ्याचं काय म्हणतात ना सुटवडा, तसं बनवणार आहे. कारण की ना माझ्या बहिणीला आहे ना बाळ झालं आहे, तर तिला मला भेटायला जायचं आहे, तर तिच्यासाठी मी ते सुटवडा बनवणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते. चला, सुटवडा बनवण्यासाठी 1 किलो खारी घेतले, 2 प्रकारचे आहेत, कारण की आधीच एक अर्धा किलो आणलं होतं. सॉरी बघा, माझ्या बोलण्यात असं होतं आहे माझं. अर्धा किलो आणलं होतं आणि परत अर्धा किलो आणलं खारी, जे थोडं थोडं करून आणलं होतं. आणि अर्धा किलो खोबरं, गूळ आणलं आहे अर्धा किलो, काजू बदाम आणि डिंक आहे आणि जायफळ आहे. जायफळ जास्त नाही टाकायचं म्हणून थोडंसं सांगितले मम्मीने, जसं लागेल तसंच. आणि ना आज तूप बनवले, तर जसं लागेल तसं तूप. चला बनवू. तर खारीक आणि खोबरं मी चांगले तुकडे तुकडे करून घेतलेले आहे. घरी नाही दळू शकत आहे मिक्सरमध्ये, कारण मिक्सर खराब होऊन जाईल. तर मी बाहेरून दळून आणणार आहे हे. ते मशीनने ते कुटतेत ना तसं, तर हे मी देणार आहे बाहेर दळायला. तर चला देऊन येते मी हे. तर हे दळून आणलं आहे, बघा किती मस्त बारीक असं दळून आणलं आहे. मिक्सरमध्ये एवढं बारीक नाही होत म्हणून बाहेरून दळून आणलं मी. चला तवर बाकीची तयारी करू. खारीक आणि खोबरं बाहेरून दळून आणल्याच्या नंतर काजू आणि बदाम मी मिक्सरमध्ये काढणार आहे आणि हे तेलात चांगलं परतून घेणार आहे. डिंक आणि हे तिन्ही पण मी मिक्सरमध्ये काढणार आहे, एकदम बारीक पेस्ट. चला दाखवते. तर मी डिंक तळून घेणार आहे, त्यासाठी मी 3-4 चमचे तूप घेतलं आहे. थोडे थोडे करून डिंक तळून घेणार आहे. थोडे थोडे टाकून लई टाईम लागत आहे. मी सगळं टाकून दिलं आहे खटी आणि असं तळलं, हे तळून झालं आहे आता. ते काजू बदाम पण थोडंसं परतून घेते, हे पण परतून घेते थोडंसं. काजू बदाम आणि ते डिंक गार होऊस्तोवर याच्यात टाकून घेणार आहे. मिक्स करायचं आहे ना सगळं.
तर डिंक गार झालं आहे, तर याला मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करणार आहे, जास्त नाही बारीक करणार, एकदाच फिरून घेणार आहे फक्त. डिंक बारीक करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकू. आता काजू बदाम बारीक करून घेऊ. जायफळ मी याच्यामध्ये किसून टाकणार आहे. थोडासाच घेतला आहे मी फोडून. कोण कोण एक टाकतात, पण जास्त नाही टाकायचं म्हणून सांगितलं होतं, तर मग मी जास्त नाही टाकू राहिले. चला किसून टाकते याच्यात. काजू आणि बदाम आणि काय होतं ते जायफळ सगळं वाटून घेतलं. आता यात टाकणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं तयार झालेलं आहे. आता तिला जसं लागेल तसं ते गूळ टाकून खाईन, गूळ आणि तूप. तर तुम्ही सांगा मला कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाय.